नमस्कार मंडळी, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. काहीशा मध मध्यंतरीच्या व्यस्ततेमुळं मी लग लगेचच व्हिडिओ हा बनवू शकलो नाही, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण त्याचबरोबर आपले सर्वांचे आभार देखील मानतो, कारण नुकताच कालच ह्या चॅनेलच्या एकंदरीत व्ह्यूची संख्या ही पाचशे झालेली आहे. याबद्दल आपले खरोखर आपल्या मिळत असलेल्या सहकार्याबद्दल आपले खरोखर मनःपूर्वक आभार. त्याचबरोबर अनेक आणखीन एकदा आपल्याला विनंती करायची आहे की आपण हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, कारण अनसबस्क्राईब संख्या बघणाऱ्यांची जास्त आहे, तेव्हा सबस्क्रिप्शन केलं तर चॅनेलला नि निश्चितच प्रोत्साहन मिळेल. आज हा आज मी आता स्वराज्य ह्या नावाची ही आता मालिका सिरीज करायचा हा मानस आहे. स्वराज्य ह्या नावाच्या मालिकेखाली त्यातला हा पहिला भाग मी आपल्यापुढं आणतो आहे, आपल्यापुढे हे विशद करतो ह्या गोष्टी. तर हा मूळ ठेवण्यामागचं, स्वराज्य हे नाव ठेवण्यामागचं हेतू काही अंशानं मी पूर्वी देखील आपल्यासमोर ठेवलेले आहेत, पण तरी पुन्हा एकदा त्याची पार्श्वभूमी पुन्हा एकदा विशद करतो. विशेषतः ह्या भाग आणि याच्यामधून येणारे पुढचे भाग याच्यासाठी असणारी ही पार्श्वभूमी असेल. आपण जाणतोच, महाराष्ट्राचे दैवत आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराज ही आपल्याला दिलेली त्यांनी एक जी देणगी आहे आपल्या संपूर्ण ह्या भारतवर्षाला स्वराज्य नावाची, ती खरोखर अतुलनीय आहे. हजार बाराशे वर्ष आपण ह्या मानसिकतेमध्ये जगत होतो, आनंदानं काही अंशी राहत होतो, अत्याचार सहन करत होतो, स्त्रियांच्यावर वरील अत्याचार किंवा हत्या, जागा बळकावणे, मंदिरं पाडणे, जमिनी बळकावणे वगैरे, स्त्रियांची परदेशामध्ये जाऊन विक्री करणे, त्यांना गुलामगिरीस ठेवणे, अशा परिस्थितीमध्ये एक इतका लहान वयाचा बालक ज्यावेळेला स्वराज्याची शपथ घेतं, मी असा मुद्दा म्हणून उल्लेख करतो, आपण जा जाणीव जाणून घ्या ही गोष्ट. आजच्या काळाशी आपण तुलना करून थोडक्यात जर विचार केला, जेव्हा आपल्या हाताशी सगळ्या इतक्या ह्या सो कॉल्ड तथाकथित ह्या सुखसुविधा आहेत, अशा परिस्थितीत देखील व्यक्ती आपल्या घरापासून निघून कार्यस्थळाला जा जाईपर्यंत सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत, कम्युनिकेशनची साधनं उपलब्ध आहेत, आणि कार्यस्थळावर गेल्यानंतर आपण काय त्याचा उपयोग करतो, ज्या कामासाठी आपली नेमणूक आहे किंवा जो व्यवसाय आपण करतो त्याच्यात किती प्रामाणिकपणे आपण त्यामध्ये झोकून देतो का आपले हातचे प्रत्येक ठिकाणी राखून ठेवतो, ह्या सगळ्या आणि शिवाय मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुखसुविधा, त्या शिक्षणविषयक मी नंतर ह्या मालिकेमध्ये पुन्हा एकदा सविस्तर बोलणारच आहे. तो मुख्य जिव्हाळ्याचा विषय आहे माझा. सु विद्यार्थ्यांना असोत, इतर कर्मचाऱ्यांना असोत, प्राप्त परिस्थितीमध्ये ज्या काही सुविधा मिळालेल्या आहेत त्यामध्ये आपण किती डेडिकेशननं यत्नपूर्वक आपल्याला झोकून देऊन काम करतो, हा खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही. अशा परिस्थितीत त्यांनी जे दिलेलं आहे, तो वारसा जो दिलेला आहे किंवा त्यांनी जी सुरुवात केलेली होती त्याचं निश्चितच कुठंतरी आपल्या सगळ्यांच्यावर एक मोठं ऋण आहे. आणि आपण इतर विषयांमध्ये ह्या गोष्टींना न अडकवता ते ऋण कसं उतरेल, बाकीच्या कुठल्याही अन्य विषयाला ह्या गोष्टीला फाटे न फोडता त्यांचं ऋण कसं उतरेल ह्याच्याविषयी आपण सतत सातत्यानं खरं तर विचार केला पाहिजे. यानंतर मला दुसऱ्या स्वराज्यविषयकच अर्थातच ह्या नावाखाली येणाऱ्या दुसऱ्या महान सत्पुरुषांचं मला स्मरण होतं, ज्यांच्याविषयी पूर्वी थोडक्यात मी बोललो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे बोलणारे लोकमान्य टिळक, त्यांनी नुसता ही घोषणा दिली नाही, त्या दृष्टीनं लोकांमध्ये चेतना निर्माण कशी होईल, तत्कालीन परिस्थितीत चेतना कशी निर्माण होईल, स्वतः हिरिरीनं प्रत्यक्ष समोर येऊन मैदानात येऊन आपले आपलं व्य व्यक्तिमत्व दाखवून इंग्रजांना आपली बुद्धिमत्ता दाखवून वर्तमानपत्र असतील वर्तमानपत्र असेल किंवा विदेशी कपड्यांची वि विदेशी कपड्यांची होळी, विदेशी वस्तूंचा बहिष्कार वगैरे वगैरे ह्या अनेक संकल्पना नुसत्या निर्माण केल्या नाहीत. गणेशोत्सव असेल सार्वजनिक किंवा शिवजयंती उत्सव असेल, जेणेकरून समाज हा चेतवला जाईल अशा दृष्टीनं त्यांनी जी पावलं टाकली त्या दृष्टीनं खरोखर त्यांचं जे कर्तृत्व आहे ते हे आपण मोजमाप करण्याच्या पट्टीच्या पलीकडचं आहे. ते त्यांचं ऋण कसं उतरेल ह्याचाच आपण सातत्यानं पुन्हा एकदा मी हे विनि विदित करतो, आपण सातत्यानं तो विचार करायला हवा. खरं तर इतकी पार्श्वभूमी झाल्यानंतर आपण सत्तेचाळीसला आपल्याला इंग्रजांनी जाताना दयाबुद्धीनं आपल्याला हे दिलं, पॉवर ऑफ ॲटॉर्नी देऊन गेले ते आपल्याला. त्यानंतर आपण सुरुवात केली, वाटचालीला सुरुवात केली, लोकशाही आपण पत्करली, इतर देशांच्या धरती त्या धर्तीवर आपण लोकशाही पत्करली, जी मुळातच इथं मी पूर्वी म्हटल्याप्रमाणे जी अस्तित्वातच होती. तरी जे काही एक फ्रेमवर्क बनवलं आपण त्याच्यामध्ये स्वराज्य ह्या शब्दाचा कितपत आता अनुनय केला जातो किंवा त्याचा अन्वयार्थ काढून त्याप्रमाणे वागणूक होते. तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये खरोखर स्वराज्य आहे का आता स्वराज्य याचा अर्थ स्वैराचार निश्चितच मला अभिप्रेत नाही आहे, पण स्वराज्य म्हणजे जी जबाबदार व्यक्ती आहे, प्रत्येक नागरिकानं हे जबाबदार पद्धतीनं राहिलंच पाहिजे. जरी लोकशाही असेल तरी हे पूर पूर्वी एकदा देखील मी ही गोष्ट बोललो आहे. पण अशा परिस्थितीमध्ये नागरिक हे स्वयंसिद्ध, स्वयंपूर्ण कसे होतील ह्याच्यावर आपण ह्या इतक्या वर्षांमध्ये सत्याहत्तर अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर व वर्षांमध्ये आपण भर दिलेला आहे का? पुन्हा हा हे प्रश्नचिन्ह मनामध्ये येतंच. आणि जो कारभार म्हणून चालवला जातो, जो यंत्रणेमार्फत, जी यंत्रणा खरं तर नागरिकांच्या आणि सगळ्यांच्या सु सुविधांकरता आहे, कुठलेही अडथळे नि होऊ नयेत, प्रशासनामध्ये कुठले अडथळे निर्माण होऊ नयेत, नागरिकांना कुठली अडचणी येऊ नयेत असं अभिप्रेत असताना खरोखर त्या पद्धतीने ह्या गोष्टी चाललेल्या आहेत का? ह्याच्यावर खरोखर आपण जरूर ह्याच्यावर आपण कुठंतरी पु पुनरावलोकन करणार आहोत की नाही, हा खरा मूळ मुद्दा आहे. त्यामुळं केवळ कायदे करून आपण आता बघितलं, हा आता नुकतंच बजेटचे डिक्लेरेशन्स झाली, इन्कम टॅक्सचा वगैरे अर्थप्राप्तीसाठी सरकारची अर्थप्राप्ती, कलेक्शन, कलेक्टर हा खरं तर एक प्रकारचा जिजिया करच मी मानतो. कारण आपल्याला सूट दिली म्हणजे काय, आपण जे मिळवत होतो त्यामध्ये आपल्यालाच त्यांनी मुभा दिली की तुम्ही थोडंसं कमी आमच्या वाट्यात टाका, पदरात टाका. कारण पुढं जाणारा जो पैसा आहे तो खरोखर सत्कारणी लागतो का याच्यावर आज देखील कुणाचंही नियंत्रण नाही आहे. हा सग हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. वेगवेगळ्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत, उदाहरणार्थ आणखीन थोडं मी याच्यात पुढं जातो, जे मी पूर्वी काही प्रमाणात माझ्या वेगवेगळ्या लेखांमध्ये प्रकाशित केलं होतं, त्यातला पहिला मुद्दा मी आपल्याला सांगतो. पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम आली आपल्या इथं, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावानं आहेत. एस टी महामंडळ असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यांमध्ये ह्याच वेगवेगळ्या नावानं आहेत. मी याच्यावर पूर्वी लेख लिहिला होता की आपण तिकिटांचे दर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठरवताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर अर्थकारण हेच महत्त्वाचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा देखील आहे की ती इनिशियल इन्व्हेस्टमेंट, सुरुवातीला केलेली त्यामध्ये गुंतवणूक आणि रनिंग कॉस्ट ह्याच्यावरून कॉस्ट इकॉनॉमिक्स काढलं जातं. म्हणजे मे त्याचा रनिंग एक्सपेन्सेस, रिकरिंग एक्सपेन्सेस जे असतात ते. तर इनिशियल इन्व्हेस्टमेंट ही अर्थातच कुणी करायची तर स्वायत्त जे महामंडळ आहे किंवा जे सरकार अधीन आहे त्या महामंडळानं कसं करायचं ते नियोजनात्मक केलं पाहिजे. जे मॉडर्नायझेशनसाठी वेळोवेळी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये ती जी सुविधा, तथाकथित सुविधा दिली जाते त्यामध्ये सुधारणा करणं, त्यामध्ये नवीन काही संकल्पना आणणं हे काम त्या स्वायत्त महामंडळाचं असतं. सतत आपल्याला दिसतं की ते महामंडळ सतत तोट्यामध्ये जातं. हे कशामुळं जातं ह्याची कुठंतरी इंट्रोस्पेक्शन, कुठंतरी ह्याचं आत्म कुठंतरी संशोधन करायला नको का? त्या हा पहिला भाग झाला. आणि रिकरिंग एक्सपेन्सेसमधनं काढायचं, जर आपल्याला जर प्रॉफिट काढायचा आहे, तो जर बिझनेस हा प्रॉफिटेबल करायचा आहे, तर त्याला ठेवलं जाणारं जे तिकीट, त्यामधून येणारं त्यांचं उत्पन्न आहे. मेंटेनन्स चार्जेस वगैरे वेगळे, तो मेंटेनन्स किती केला जातो हा देखील एक दिव्य संशोधनाचाच विषय आहे. बरीच वर्ष आपण अनुभवलेलं आहे की आहे ह्या ज्या ज्या एसट्या आहेत, ज्या बसेस आहेत, त्या जशाच्या तशा आज देखील त्याच मोडकळलेल्या अवस्थेमध्ये चालवल्या जात आहेत. काही प्रमाणामध्ये आता मॉडर्नायझेशन झालेलं आहे त्यांचं, काही प्रमाणामध्ये. मला माहिती नाही नेमकी टक्केवारी ही किती आहे, कारण याची आकडेवारी नेमकी कुठंच उपलब्ध नसते. तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आता नुकतीच तिकीट वाढ देखील झालेली आहे. कन्सेशन देणे वगैरे आणि परत त्या आणि तो आणि आणखीन गुंतागुंतीचा विषय आहे. कुणाला देणे, किती वयाला देणे, साठला काही ठिकाणी दिलं जातं, ब स्त्रियांना मोफत, अमुक यांना बालकांना अमुक, हे आणि कॅटेगरीज आहेत. त्यामध्ये परत त्यामध्ये एक एकसंघपणा त्यामध्ये नाही आहे, तो मुद्दा बाजूला ठेवून. पण तिकीट हे जर तुमच्या रिकरिंग एक्सपेन्सेसशी नि निगडीत असेल, असायला हवं, तर ते किती चार्जेस ठेवायचे ह्याला काहीतरी एक एक कॅल्क्युलेटेड मेथड हवी. कारण हे सगळं आजचं जे चालतं हे सगळं जे सायंटिफिकली चालतं ना, अगदी शास्त्रोक्त चालतं. मग ह्याला देखील एक शास्त्र हवं की तिकिटाचे चार्जेस एका ठिकाणाहून जायला दुसऱ्या ठिकाणी किती हवेत. त्यानंतर अंतर्गत शहर अंतर्गत जर बस वाहतूक असेल तर त्याचे चार्जेस किती हवेत, ह्या सगळ्यांना आणि त्यातनं येणारं उत्पन्न, त्यामध्ये मॉडर्नायझेशनसाठी जाणारा फंड आणि त्यामध्ये मिळणारं प्रॉफिट आणि कर्मचाऱ्यांना आपण दिला जाणारे जे काही त्यांचे वेतन किंवा त्यांच्या वेळोवेळी ज्या दिल्या जाणाऱ्या वाढी आहेत ह्या निश्चित द्यायला हव्यात. कारण प्रोत्साहन शेवटी चालवणारे ते आहेत. कुणी एअर कंडिशन्ड ऑफिसमध्ये बसून ही संस्था चालवत नसतं. जे ग्राउंडवर जे लोक आहेत, जे प्रत्यक्ष काम करतात, त्यांचं जर मोराल चांगलं असेल, हे प्रत्येक ठिकाणी लागू होतं. त्यांना देखील E P S पे पेन्शन स्कीम असते, त्यामुळं भविष्यामध्ये किती पदरात पडणार आहे, महिन्याला काय मिळणार आहे ह्याची वानवाच असते. त्यामुळं परत कुटुंब चालवणे वगैरे ही देखील त्यामध्ये गोष्टी आलेला अंतर्भाव झालेलाच आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की जे तिकिटाचे भाव वाढवले जातात, इनडिस्क्रिमिनेटली वाढवले जातात, कुठलीही सूचना न देता किंवा कुठलाही ताळेबंद न मांडता, आपल्यासमोर न आणता, त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध लागलाच पाहिजे. आणि आपण खरं तर आपण काही वर्षांपूर्वी मला आठवतं आमच्या साधारण आमच्या हायस्कूलच्या वगैरे वयाच्या त्या काळामध्ये आंदोलनं केली जायची. ती खरीखुरी त्यामधली काही आंदोलनं ही असतील म्हणजे दर्शनीपणासाठी असतील, दर्शनीपणावर देखील मी पुढं बोलणार आहे ह्या मालिकेमध्ये, ह्या सिरीजमध्ये. तर पण त्यातली महत्त्वाची नागरिकांच्या मूळ प्रश्नासाठी केली जाणारी आंदोलनं असायची. आता आज आजकाल तो प्रकार जवळजवळ बंदच झालेला आहे. निषेध नोंदवायचा म्हणजे कुठं तर असा काहीतरी एखादा व्हिडिओ करून निषेध नोंदवू शकतो आपण किंवा सोशल मीडियावर टाकू शकतो, पण याची दखल घेतं कोण नेमकी? याची दल दखल घेत असतील तर निश्चितच त्यांनी ह्या गोष्टींचा कुठंतरी विचार करायला हवा. तर ह्यामधून, ह्या मालिकेमधून स्वराज्य आणि खरोखर आपलं हे स्वराज्य आहे का, सुराज्य असणं ही मला तर वाटतं एक एक डिस्टन्स, एक ड्रीम आहे, ते एक दूरची संकल्पना अशी मला वाटते ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये. आजच्या काळामध्ये देखील, आजचा काळ देखील हा काही अपवाद नाही आहे. हा नवा भारत आपण जरी म्हणत असलो तरी ह्या भारतामध्ये देखील ही गोष्ट लागू पडते हे ठामपणाने मी सांगतो. तेव्हा आपण याच्यावर जरूर विचार करूया आणि समविचारी लोकांनी यामध्ये एकत्र येऊन ह्याच्यावर थोडंसं आपण बोलणं, संवाद साधणं, एकमेकाची मतं नोंदवणं आणि ती योग्य ठिकाणी पोहोचवणं आणि त्याच्यावर काही बदल करायला भाग पाडणं हे निश्चितच आपण हे करू शकतो, या एका चळवळीसारखं यामधून करू शकतो अशी मला आशा वाटते. त्यामुळंच ही मालिका मी करतोय किंवा ह्यापूर्वीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आपलं प्रोत्साहन असंच राहू दे, आपल्या प्रोत्साहनावरच हे चॅनल चालणार आहे. आपण जरूर, आपल्याला जर हा विषय आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.